सरकारला एक्सप्लेनेशन मागितलं आहे. त्यासाठी दहा जिल्ह्यात अशा प्रकारचे घोटाळे झाले, एफ आय आर झाले, तर त्याची माहिती त्यांनी महाराष्ट्र सरकारकडे मागितली आहे. म्हणजे भारत सरकारने पण इन्व्हेस्टिगेशन सुरू केलं आहे. भारत सरकारची आणखीन एक एजन्सी येत्या काही दिवसात त्याची पण ऍक्शन सुरू होणार. या सगळ्यांच्या रिपोर्ट गेल्यानंतर एटीएस आणि एन आय ए भाग.
आतापर्यंत जळगावचं काही बांगलादेशचे कनेक्शन समोर आलंय का? तुम्ही जे काही आज चौकशी केली असेल.
हे तुम्ही सांगू शकत नाही, मी सांगू शकत नाही. तुमचं आणि माझं म्हणजे व्यक्तिगत ना ह्या कोणी म्हणजे ninety nine point ninety nine percent हिंदूंनी फतवे पेपर नाही दिले. जे हे तर फक्त सहा महिन्यात आलेला हा घोटाळा आहे. त्यात नाईन्टी सेवन पर्सेंट मुस्लिम कसं काय? जी जळगावची लोकसंख्या आहे त्याप्रमाणे आलं पाहिजे. म्हणजे समथिंग कुछ तो दाल में काला है ना.
नाही सर, आमचा प्रश्न असा आहे, बांगलादेशी असल्याबाबत काही ब-
सतरा ठिकाणी सतरा ठिकाणी सतरा सतरा ठिकाणी एफ आय आर झाला, इन्व्हेस्टिगेशन हातात आलेलं आहे. आता चौकशीत मुद्दा एक तर खरा आहे की नाही की त्याच्याकडे जन्म प्रमाणपत्र नाही. मुद्दा नंबर दोन, त्यांनी खोटे बोगस फर्जी कागद दिले. मुद्दा क्रमांक तीन, त्याच्याकडे तो हिंदुस्थानात आहे, त्याचा कुठलाच ऑथेंटिक डॉक्युमेंट त्यांनी दिलेला नाही. आता तो कुठला आहे तो पुढच्या स्टेपमध्ये येणार. जर त्याला परत विचारलं जाणार, तू हे खोटे कागदपत्र का दिले, तू ऑथेंटिक डॉक्युमेंट का दिले गेले नाही, मग तू भारतात आहे का? भारतात नाही, तू बांगलादेशचा आहे, रोहिंग्याचा आहे, पाकिस्तानी आहे, अफगाणी आहे, जो कोण असेल त्याला तिथे पाठवलं जाणार.
बरं, आज अ, आपली एस पी साहेबांशी जी चर्चा झाली त्या चर्चेमध्ये असे काही नॉमिनेट त्यांनी केलेले आहे का या त्रेचाळीस संशयितांपैकी? आता त्या त्रेचाळीस जणांना काही अटक झालेली नाही. हे जे करणारे लोक होते, जे सर्टिफिकेट दाखले देत होते, त्यापैकी दोन वकील अटक झालेले आहेत.
आपल्याकडे न्यायालय जो आहे ना, ती व्यवस्था खूप मजबूत आहे. न्यायालय सांगतं तुम्ही पूर्ण स्टडी इन्व्हेस्टिगेशन करून कुणाची अटक करा. म्हणून त्यांचे अजून चारच दिवस झाले, चार दिवसात त्यांनी मोठी उपलब्धी केली, वकिलाला अटक केली. म्हणजे अटक केली म्हणजे गुन्हेगार केलाय. तर आपण पोलिसांचं मी कौतुक केलंय, पुढची चौकशी चालू आहे. आणि मुद्दा माझा जो आहे, जे काँग्रेसचे नेते विचारतायत, उद्धव ठाकरे विचारतायत, ओ बांगलादेशी होता. अरे मी म्हणालो तोड ना बाबा, मग तुझा आहे ना तर तू सांग ना, मालेगावमध्ये जे चार हजार अर्ज आले एकाने एक पण ऑथेंटिक डॉक्युमेंट का दिलं नाही? मग तो इथला आहे का? आहे तर डॉक्युमेंट दाखव. जर नाही आहे तो डायरेक्ट वरून आलाय, त्याचं सर्टिफिकेट उद्धव ठाकरे आणि काँग्रेस राहुल गांधींनी द्यावं.
हिंदी में जानना चाहेंगे सर, हिंदी में शॉर्ट में जानना चाहेंगे.
सर, हिंदी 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 हिंदी.
हिंदी में.
क्या कहना चाहेंगे आप आप जलगांव?